आता सविस्तर बातम्या. आगामी महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीशी युती झाली नाही तर स्वबळावर सर्व जागा लढवू, असा इशारा शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संदिप गिऱ्हे यांनी दिला आहे. या संबंधात घेतलेल्या पत्रपरिषदेत गिऱ्हे यांनी शिवसेनेच्या भूमिकेचे स्पष्टीकरण देतानाच सूचक इशाराही दिला. भाजप सोडून कुणाशीही युती करण्याचे आदेश पक्षश्रेष्ठींकडून मिळाले असल्याचे सांगून गिऱ्हे यांनी पदाधिकाऱ्यांना पक्ष संघटन वाढविण्यासाठी कार्य करण्याचे आवाहन केले. महाविकास आघाडीने चंद्रपूर शहर महानगरपालिकेवर झेंडा फडकवावा अशी आपली भावना आहे, मात्र त्यासाठी सन्मानाने युती होणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत संदिप गिऱ्हे यांनी दिली. या पत्रपरिषदेला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सतीश भिवगडे, शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख सुरेश पचारे, युवा सेना सचिव प्राध्यापक निलेश बेलखेडे, प्रमोद पाटील, शलीक फाले यांची उपस्थिती होती.
चंद्रपूर महानगरपालिका त्या येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद इथं आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदमध्ये आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे माननीय उद्धवजी यांनी जो आदेश दिलेला आहे त्या येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक निवडणूक ताकदीशी लढायचं आहे आणि त्या निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवरती जर आपल्याला मित्रपक्ष महाविकास आघाडी असू द्या, भाजप सोडून इतर कोणीही यांच्यासोबत तुम्ही युती करून तुम्ही समोर निवडणुकीला समोर जा, जमेत असेल तर सोबत मिळून चला, नाही तर आपला पक्ष कसा वाढवता येईल आणि आपला पक्ष कसा मोठा करता येईल यासाठी प्रत्येक निवडणूक तुम्ही एक स्वतः स्वबळावर लढा, अशी त्यांची भूमिका होती. हेच भूमिका सगळ्या पत्रकार बांधवासमोर आणि जनतेसमोर मांडवा आपल्या माध्यमातून जावं यासाठी हे पत्रकार परिषद आज आयोजित करण्यात आली. आम्ही आता सांगितलं, आम्हाला प्रामाणिकपणा असं वाटते का महाविकास आघाडी ही निवडणूक झाली पाहिजे. जनतेमध्ये ज्या प्रकारे जनतेचा रोष भाजपच्या विरोधात आहे आणि सगळ्यांचं प्रेम महाविकास आघाडीसोबत आहे, त्याच्यासाठी आम्ही कोणती एकदम आग्रहीची भूमिका ठेवली नाही. आम्ही जे टेंटेटिव्ह म्हणा किंवा जे टेक्निकली आम्ही जिथे सेकंड नंबरवर होतो, जे आमचे निवडून आले जवळपास त्या आणि वरची 2-3 जागा असं म्हणून आम्ही एक 16, 17, 15, 16 जागेची आम्ही मागणी केली आहे. आणि युती झाली महाविकास आघाडी झाली ठीकच आहे, नाही तर आम्ही पूर्ण पूर्ण सीटा आम्ही पूर्ण ताकदीशी लढू.